नवरात्रीच्या नऊ देवी. नवरात्रीच्या नऊ दिवसांचा उत्सव सुरू झाला आहे. हा उत्सव म्हणजे देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा करण्याचा काळ. चला, आपण तिच्या नऊ रूपांबद्दल जाणून घेऊया. पहिल्या दिवशी आपण शैलपुत्री देवीची पूजा करतो. ती हिमालयाची कन्या आहे आणि तिच्या हातात त्रिशूल व कमळ आहे. ती धैर्य आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ती तपस्या आणि ज्ञानाची देवी आहे. तिच्या हातात जपमाळ आणि कमंडलू आहे. ती आपल्याला त्याग आणि संयम शिकवते. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा होते. तिच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा आहे. ती दुष्टांचा नाश करते आणि तिच्या भक्तांना शांती देते. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. असे मानले जाते की तिने आपल्या हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली. ती आरोग्य आणि समृद्धीची देवी आहे. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा होते. ती भगवान स्कंद कार्तिकेय यांची माता आहे. ती प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक आहे. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. ती शौर्य आणि पराक्रमाची देवी आहे. तिने महिषासुराचा वध केला होता. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा होते. ती अंधार आणि अज्ञानाचा नाश करते. तिचा रंग गडद आहे आणि ती भक्तांना निर्भय बनवते. आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाते. ती शांतता आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. तिचा रंग गोरा आहे आणि ती आपल्या भक्तांना आशीर्वाद देते. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. ती सर्व सिद्धी देणारी देवी आहे. तिच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतात.
जय श्रीराम. नवनवीन कथांसाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Press the bell icon.